निपाणीतील रामनगर अष्टविनायक नगरमध्ये तलावाचे स्वरूप. रामनगर व अष्टविनायक नगरमधील वैयक्तिक प्लॉटमधून काही नागरिकांनी JCBच्या सहाय्याने सर्व माती उकरून घेऊन गेली आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी पावसाळ्यात भरपूर पाणी साचून राहतो, जणू की तलावच असल्यासारखे वाटतो. त्या खड्ड्यामध्ये चुकून लहान मूल खेळताना वगैरे पडला तर जीव जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी गार्डनसाठी जागा राखीव ठेवले असून त्यामध्ये सुद्धा काही व्यक्तींनी अतिक्रमण करून कंपाऊंड बांधलेले आहेत. त्यामुळे याचा त्रास व घाणीचे साम्राज्य बनली आहे. याबद्दल सांगूनसुद्धा प्रशासन अधिकारी दुर्लक्ष का करीत आहेत, अशी मागणी तेथील नागरिकांच्या वतीने केली जात आहे. तरी लवकरात लवकर सर्व व्यवस्था करावी व सर्व शंका निरसन दूर करावी, अशी मागणी तेथील नागरिकातून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.